लहान मुलांना जसे देता हो अन्न पाणी, लहान मुलांना जसे देता हो अन्न पाणी, तसेच द्या हो झाडांनाही अन्न पाणी, तसेच द्या मग झाडांनाही अन्न पाणी. हाव कशाला हवी तुम्हाला श्रीमंतीची, हाव कशाला हवी तुम्हाला श्रीमंतीची, मेल्यावरती लागत नाही अन्न पाणी, मेल्यावरती लागत नाही अन्न पाणी. संत तुका तो झाडासंगे जपतो नाती, संत तुका तो झाडासंगे जपतो नाती, राखून ठेवी पक्ष्यांनाही अन्न पाणी, राखून ठेवी पक्ष्यांनाही अन्न पाणी. लहान मुलांना जसे देता हो अन्न पाणी, लहान मुलांना जसे देता हो अन्न पाणी, तसेच द्या हो झाडांनाही अन्न पाणी, तसेच द्या हो झाडांनाही अन्न पाणी. कोण कुणाचे नसते हो या दुनियामध्ये, कोण कुणाचे नसते हो या दुनियामध्ये, झाडेच देती जगण्यासाठी अन्न पाणी, झाडेच देती जगण्यासाठी अन्न पाणी. नष्ट करुनी जंगल सृष्टी धोका आहे, नष्ट करुनी जंगल सृष्टी धोका आहे, कसे मिळेल मग जगण्यासाठी अन्न पाणी, कसे मिळेल मग जगण्यासाठी अन्न पाणी.